आदरणीय अभयदादा अभयदादा साळुंके या सर्व मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांनी त्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये या मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आपल्या जिल्ह्याचं खंबीर नेतृत्व आदरणीय अभयदादा साळुंके, पक्षाचे महाराष्ट्राचे प्रवक्ते आदरणीय हनुमंतजी पवार साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे निरीक्षक आदरणीय बाळासाहेबजी देशमुख साहेब यांचं या ठिकाणी स्वागत आगमन झालेलं आहे. सर्वांनी हात वरी करून त्यांना हात वरी करून त्यांना आदर द्यायचा आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण आपल्या अ, आपले नेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब, शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब आणि आदरणीय चाकूरकर साहेब यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करायचं आहे. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपल्या नेत्यांना या ठिकाणी आदरांजली वाहिली जात आहे. ज्यांनी हा जिल्हाच नाही तर ज्यांचा महाराष्ट्र घडवण्यामध्ये मोठा सहभाग राहिलेला आहे, असे आमचे आदरणीय नेते यांचं या ठिकाणी पूजन होत आहे. त्यांच्या प्रतिमेला पुष्प वाहून सर्वजण नतमस्तक होत आहेत. सर्वांनी या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय. आपणाला संबोधित करण्यासाठी महाराष्ट्राच्या महाराष्ट्र प्रदेशाचे प्रवक्ते आदरणीय हनुमंतजी पवार साहेब, आपल्या जिल्ह्याचे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे प्रभारी तथा महाराष्ट्राचे पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी देशमुख साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे खंबीर जिल्हाध्यक्ष आदरणीय अभयदादा यांचं या ठिका ठिकाणी आगमन झालेलं आहे. आयोज आयोजकाच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या निमित्तानं ही जी सभा होऊ घातली या सभेचे अध्यक्षीय स्थान मी आदरणीय अभयदादा साळुंके यांना विनंती करतो की या प्रचार सभेचं अध्यक्षपद आपण स्वीकारावं.
यानंतर सर्व पाहुणे मंडळीचं अभिनंदन करून परवाच आपल्या जिल्ह्यामध्ये अतिशय दुःखद घटना झाली. आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय शिवराज पाटील निलंग चाकूरकर व आपल्या भूमीतले सुपुत्र आदरणीय बळीरामजी पाटील साहेब या या दोन महान नेत्यांचं निधन झालेलं आहे. तरी त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी म्हणून मी सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या सर्व माता भगिनींना विनंती करतो की आपण उभा टाकून दोन मिनिटाची आदरांजली त्यांना व्हायचे. सावधान, विश्राम. दोन हजार पंचवीसच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत. मी अवघ्या दोन मिनिटांमध्ये त्यांचा सत्कार या ठिकाणी आटोपता घेतोय. या प्रचार सभेच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय अभयदादा साळुंके यांचा सत्कार करण्यासाठी मी विठ्ठलराव पाटील आणि मदरसे सर यांना विनंती करतोय की आपण आदरणीय अभयदादांचा या ठिकाणी गुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. वेळ कमी आहे, लवकरात लवकर सत्कार करून घ्यायचा आहे. पाठीमाग शिल्लक असलेल्या खुर्च्या थोडं मंचाच्या बॅरिकेडमध्ये घेऊन यायचं आहे. आयोजकांना विनंती आहे.
यानंतर आपणाला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे निरीक्षक बाळासाहेबजी देशमुख यांचा सत्कार करण्यासाठी मी मुगळे नाना आणि रवी किशोरजी कारखाने साहेब यांना विनंती करतो की आपण त्यांचं या ठिकाणी गुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. यानंतर त्यांचं स्वागत झाल्यानंतर यानंतर यानंतर हनुमंतजी पवार साहेब प्रवक्ते महाराष्ट्र काँग्रेस कमिटी यांचा सत्कार करण्यासाठी मी महेशजी देशमुख आणि पंकजदादा शेळके यांना विनंती करतो की आपण त्यांचा सत्कार करायचा. त्यानंतर पॅनलचे प्रमुख अजितजी नाईकवाडे साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी पुरम पहलवान यांना विनंती करतो की आपण त्यांचा गुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. यानंतर आपले होणारे उद्याचे नगराध्यक्ष आदरणीय हमीद भाई शेख यांचा सत्कार करण्यासाठी मी बालाजी गोमसाळे आणि माधवआबा पाटील यांना विनंती करतो की आपण अर्जंट यांचा सत्कार करायचा.
आता झाला सत्कार संपला, बाकी
अजित नाईकवाड्याला बोलायला लावा डायरेक्ट.
बस झालं एवढं.
यानंतर या निलंगा नगरपालिकेच्या पॅनलचे प्रमुख, या पॅनलचा चेहरा सन्माननीय अजितरावजी नाईकवाडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या महाप्रचंड अशा विराट सभेला संबोधित करावं.
या ठिकाणी निवेदन देण्यासाठी रोहन कांबळे, तालुका अध्यक्ष, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी, हे या दादाला निवेदन देण्यासाठी आले. त्यांनी या ठिकाणी त्यांना निवेदन दिलेलं आहे.